तर आता आपण थेट पुण्यामध्ये जाणार आहेत। भाऊसाहेब रंगारी गणपती हा आता अलका चौकामध्ये पोहोचलेला आहे आणि तिथली दृश्य आपण पाहतोय। भाऊसाहेब रंगारी गणपती हा अलका चौकामध्ये पोहोचलेला आहे, त्याची थेट दृश्य आम्ही आपल्या प्रेक्षकांना दाखवतोय आणि इथे सुद्धा पुण्यामध्ये सुद्धा तितकीच गर्दी या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी असलेली आपल्याला पाहायला मिळते। तर भाऊसाहेब रंगारी गणपती आता अलका चौकामध्ये पोहोचलेला आहे आणि या भाऊसाहेब रंगारी गणपती मंडळाचे अध्यक्ष पुनीत बालन यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे यांनी, पाहूयात।
पुण्यातील विसर्जन मिरवणुकीत मुख्य आरक्षण असलेला श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीची विसर्जन मिरवणूक सुरू आहे आणि आपल्यासोबत आता विसर्जन मिरवणुकीचे या भाऊसाहेब रंगारी सार्वजनिक गणपती मंडळाचे उत्सव प्रमुख पुनीत बालन, जे की प्रसिद्ध उद्योजक आहेत, ते आहेत. मी त्यांच्याशी बोलणार आहे. दादा, खरं तर गेल्या 10 दिवस आपण गणेशाची भावपूर्ण सगळे मनोभावी सेवा केली, आज गणेशाला आपण निरोप देतो.
नक्की आज लाडक्या बाप्पाला आपण निरोप देतोय. विसर्जन मिरवणुकीचा आनंद असतो, पण निरोप देताना दुःख पण होतो. आणि आतुरतेने 2025 या गणेश उत्सवाची वाट बघू, तेव्हा आपला लाडका बाप्पा परत त्याचे आगमन होईल आणि हा वैभवशाली उत्सव परत धमाक्यात साजरा होईल.
नक्कीच हा वैभवशाली उत्सव आहे. गेल्या 20 ते 22 तासापासून हे सगळे पुण्यातील विसर्जन मिरवणुका चालू आहेत.
100% 20 तास सुरू आहे. मला खूप दुःख या गोष्टीचे आहे की प्रत्येक मंडळाने आत्मचिंतन करायला पाहिजे की विसर्जन आपण आनंद घ्यायला पाहिजे की पोलिसांनी प्रशासनावर ताण आणायला पाहिजे. पण आता प्रत्येक मंडळाने आत्मचिंतन करून पुढच्या वर्षी जसं कमीत कमी हे विसर्जन कमीत कमी तासात होऊ शकतं त्याचे त्यांनी आत्मपरीक्षण करायला पाहिजे.
दादा, खरं तर काही मंडळ जे आहेत ती ढोल पथकं लावतात, परंतु आपण पाहतोय मोठा आवाज डीजेचा सोडणं हे योग्य आहे?
मला वाटतं मला असे डीजेचे गाणे लाडके बाप्पा समोर हे अयोग्य आहे. पारंपरिक वादन लावूनच ही मिरवणूक व्हायला पाहिजे.
शेवटचा प्रश्न, आपण दरवर्षी गणेशाची मोठी भक्ती करता, या वर्षी गणेशाला काय मागितलं?
की लाडके बाप्पाला फक्त हे मागितलं की आपल्या भारत देशाला सुख, समृद्धी आणि शांती राहावी.
खरं तर जल्लोषपूर्ण वातावरणात ही सगळी भाऊसाहेब रंगारी गणेश सार्वजनिक गणेश मंडळाची मिरवणूक चालू आहे. कार्यकर्त्यांची देखील या ठिकाणी मोठी गर्दी आहे. उत्सव प्रमुख पोलीस बालन जे आहेत ते या भाऊसाहेब रंगारीच्या मिरवणुकीत आपल्याला दिसून येत आहेत. पाठीमागं गणेशाची मूर्ती देखील बसवण्यात आली आहे. तब्बल 20 ते 22 तासांपासून ही मिरवणूक सुरू असल्याचं पाहायला मिळतंय आणि या सर्व मिरवणुकीवर आपलं लक्ष असणार आहे. अजिंक्य धायगुडे, Jai Maharashtra News, Pune.